श्री एल्लक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा संचलित Shri Digambar Jain गुरुकुल प्रशाला व सकाळ वृत्तपत्र एन आय ई यांच्या संयुक्त विद्यमानाने इको फ्रेंडली गणेश मूर्ती कार्यशाळा संपन्न झाली. मुख्याध्यापक राजकुमार काळे हे यावेळी अध्यक्षस्थानी होते, तर प्रशालेचा माजी विद्यार्थी तथा प्रसिद्ध मूर्तिकार हनुमंत कोळी, दैनिक सकाळच्या ज्ञानेश्वरी भोसले, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे यांची उपस्थिती होती. पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्याचा संदेश जनमानसात पोहोचवण्याच्या उद्देशानं ही कार्यशाळा घेण्यात आली. मूर्तिकार हनुमंत कोळी यांनी विद्यार्थ्यांना शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्यासाठी प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेत सत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन प्रत्यक्ष मातीपासून मूर्ती बनवण्याचा आनंद घेतला व स्वकल्पकतेतून विविध रूपातील गणेश मूर्ती साकारल्या. अध्यक्षीय मनोगतातून मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी कार्यशाळेतील विद्यार्थ्यांचं कौतुक करत प्रत्येकानं मातीची गणेश मूर्ती प्रतिष्ठापित करून पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत करावं असं आवाहन केलं. या कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी सभा सांस्कृतिक विभाग प्रमुख मिलिंद खोबरे, हरित सेना विभाग प्रमुख संजय भस्मे, इको क्लब समन्वयक प्रणील मानिक शेटे, गाईड कॅप्टन तृप्ती मानिक शेटे व क्रीडा शिक्षक प्रसन्न काटकर यांनी परिश्रम घेतले. त्याबरोबरच स्काउट गाईड जिल्हा कार्यालय यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळेत दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेची इयत्ता नववी क ची विद्यार्थिनी कुमारी श्रेया गणेश सूर्यवंशी हिनं सुबक अशी गणेश मूर्ती मिळवून त्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.